बुकीत सगळं तुझ्या एका बुकीत तुझ्या बरगड्या आतमध्ये घालून पिंजरा करीन आणि त्या कावा ठेवून काव काव करत बसला आयुष्यभर तुला
Hello friends, good morning. तर माझा आवाज इतका जाम झाला आहे, मला सर्दी खोकला खूप जाम झाला आहे, त्याच्यामुळे माझा आवाज असा येते, घसा बसला आहे. <coughs> तर आमचं शूट लागलेलं आहे कटफळला. तर खूप दिवसातून शूटिंग चालू झाली आहे. माझे शब्द कळतात ते का नाही काय माहिती, बट मी अशा प्रकारे रेडी झाली आहे. हे बघू शकता तुम्ही मागे. तर सगळेजण आलेलो आहोत आणि पहिला सीन पण झालेला आहे. तर बाकीचे आहेत इकडे. <laughs> नाही, त्या डिस्प्लेचा प्रॉब्लेम आहे, पण ऑन आहे.
बॅटरी डाऊन झाली का ऑन दिसलं मग कसं काय फोकस कसं काय गेला? आम्ही म्हणलं बॅटरी आमच्याच आकडे आल्यानंतर कसं काय डाऊन झाली?
तर बघा इथं सीन चालू आहे.
कुठे गेलं तर हागायला परत तुला ऐन टायमाला हागायला लागते आणि पाणी
नेऊन तरी काय उपयोग आहे, असं पण बर्फ होतोय.
तू शॉट घ्यायचा ना आपल्याला येऊन थांबले.
पण ते लय स्पीड मध्ये आलं वा.
अरे ते मी कसं म्हणलं, ते कुत्रं माग लागले,
हा.
<laughs> मध्ये
सरपंच कुत्र्याला दगडासाठी निघाल ना, त्याच्यामुळे तुझ्या मागे लागले.
ती कसा
कुत्रं माग लागले तरी म्हणायचं काहीतरी पुढच्याला बोलायला देत जाणार.
वेगळ्या पद्धतीचा आला.
आता इथे लागलाय झेंडे सरांचा सीन.
माईक बीक चालू आहे.
काय धरलंय हे? धर की.
सर चांगलं करा बरं का.
येस येस. हे कशाला आणलंय?
तुम्ही कशासाठी बसलाय?
हे काय याच्यावर टाकायला आणलं?
सगळे हॅलो हॅलो म्हणा बरं.
टाकायचं का म्हणजे?
Hello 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 hello.
दुसरं माईक कुणाकडे? सर हॅलो म्हणा. हॅलो. ओके.
Okay का समोर बंद का? आणि गार लागतंय असा फील घ्या.
पोरांनो मागं सर का.
खालीच बसायचं.
ऍक्शन.
थांब यार, थांब की अरे ह्याचा हात पेटून ये जायचंय पार हे तोवर तू ऍक्शन चालू केला.
माझा एवढा घसा बसलाय तरी
हा मसाला फक्त तेल लय होत नको. सर ह्याचा आहे का वाट आहे का?
पण मी चिंच खाती. किती मी पागल आहे. जाऊ दे.
गोड आहे काय? गोड आहे, गोड आहे म्हणा. कशाला मी खाल्ले होते.
स्टार्टिंगची गोड थोडीशी अशी गोड आंबट लागली, ही खालची लई आंबट आहे.
हां.
सर आले.
अरे तू बी आजारी आहे काय?
हां.
हो, मी 8 दिवस झालं खोकलाय ना आजारी. आता सकाळी आलोय.
सो फ्रेंड्स बघा आमचं ना जेवण वगैरे सगळं झालं. मला काय ब्लॉग घेता नाही आलं, कारण मला इतकी भूक लागली होती. मी सकाळपासून काहीच खाल्लं नव्हतं. आणि <coughs> मी आहे ना तिथून येताना स्कूटीवर आले या मंदिरावर. त्यांना कोणालाच म्हणजे बिलीव्ह होत नव्हतं की मला स्कूटी चालवता येते. सो मी एकटी स्कूटीवर आली आहे इकडे या मंदिरापाशी, आणि बाकी सगळे गाडीत आलेत. सो चला इथे बघा सगळे मागे ना चिंच खायला लागलेत, बघा तुम्हाला दिसत असते इकडे.
भेटली का चिंच? अयो मी म्हणतो ते बांबूनीच तोडतात एवढे मोठे.
हा भेटले. लॉक गाडी लॉक
खाली पडलेले एवढं.
गोड आहे.
लय.
चावी आणली का? लॉक कर की काय नुसतं घेऊन काय.
धरा,
लॉक नाही झाली म्हणजे दरवाजा लागला नाही.
मी माझा लावून आले व्यवस्थित.
किती नंबर आहे रे? 6 हा 7, 7 नंबर सर.
काय होते कृष्णा?
लय आंबट आहे.
मग काय ना तोंडातून छी.
किती गोड आहे.
खट्ट आहे.
काय शोधताय? काय चाललंय तुमच्या दादा?
चिंच लय गोड आहे.
कोणती बाब्या, तू नको चेष्टा करू.
बघू कृष्णा तुझी चिंच आहे, बघू गोड आहे का?
हा खरं तर
तुझ्या चेहरा सांगतोय मला गोड आहे का ते आंबट आहे.
सरांना विचारा.
नाही ना.
अरे स्क्रिप्ट आण रा खाना.
कोण कोण खाते? तुम्ही पण खाताय का? तुम्ही पण खाताय का सर?
मस्त.
तुम्ही, तू बघू, तू. अरे देवा,
तर खालचा नका घेऊ.
अहो सर खालच्या
सर कुठं कुठं चाललंय शोधायला. पण केवढे चिंच आहेत बाप रे.
बापरे, काढायच्या का रे?
अरे आपण झाड तोडून नेऊ घरी.
काय
झाड तोडून नेऊ.
ही वरच आहे ती आतली ना
होय बघ इथं त्याचा मूळ तोड,
जेवढं खायचं तेवढं खा.
थोडी थोडं म्हणजे सेम.
तोड.
खोड आहे बघ त्याचं इकडं. येतं का तोडता?
आका तोडून नेऊ.
हो खाली बघ किती होतो शपथ. डायरेक्ट हो का इथं आता सर खायला लागले.
दात आंबला बाबा.
गोड आहे का?
नको नको.
नको नको.
गोड नाही?
ह्याच्यावर ऍक्शन घेऊ नको नको.
खाऊन टाका की.
माझ्या बाजूने खाल्ले पण लय आंबले आता.
पप्पा, आखी खाऊन टाकायची.
खावा बरं
अरे पाणी कुठं येते काय कळतच नाही.
डोळ्यात ना
डोळ्यात नाही तोंडात.
आखी खाऊन टाका. नाही, आखी खाऊन टाकायची.
मीठ पाहिजे होतं, मीठ लय भारी लागलं असतं.
काय
माझ्या तोंडात पाणी यायला लागलंय, तुम्ही तसं करताय तर.
शब्द नाही.
काय करायचं? हे बुटू काय का वरच थोडं काढायचं, त्या वरनं दूध ओतायचं.
हा यू
दूध
माहित नाही तुम्हाला?
हो ते माहित नाही का?
नाही,
अरे
ही पद्धत खाल्ली नाही का कधी?
मला माहित आहे, मला माहित आहे.
मी पण नाही खाल्ली.
दूध ओततो आम्ही त्या चिचामध्ये अख्खं त्याच्यात ती अशी फुगती चीच दूध पिऊन पिऊन, आणि मग काढायची, मग ती चीच नुसती चोकायची नुसती चोकायची.
हो की जे असं का हे वरच त्याचं हे थोडं काढायचं, त्या दुधाचं त्यात दही होतं आतमध्ये.
अरे काय भारी लागतं, एक नंबर.
दही नाही नव्हते
नाही
दही.
आंबट असल्यामुळे दही होणार की.
हो ना,
ती चीच दूध पिऊन घेते आणि मग त्याच्या
कारण दुधाचं दही काय करत, आंबट कोणती वस्तू असेल तीच करत ना.
बघा आता इथं सर सर तुम्ही सांगा.
चला.
नाही नाही इथून माग जाणार आहे.
ती वाईड होईल, तुम्ही फक्त तुमचा डायलॉग घ्या, वाईड जाणार कॅमेरा.
पांड्या पांड्या मुद्द्यातच बोलतोय. मला सासू पाहिजे, तिची आई पाहिजे, पाहिजेत म्हणजे पाहिजे.
तू ह्यांच्यावर असं टू शॉटला आणि मग मागं ह्यांचं पण डायलॉग लय भारी आहे.
रेडी का? अरे बायको एवढी ओ सरपंच, अरे पांडू लगेच, अरे पांडू बायको.
Ready, action.
बुक्कीत दगड सोडून त्याला एका बुक्कीत तुझ्या बरगड्या आतमध्ये घालून पिंजरा करीन आणि त्या कावळा ठेवून काव काव करत बसला आयुष्यात बाप. तुला कुठं चाललंय, खेळ चाललाय.
काय शूटिंग चालली आहे? चालली आता काय म्हणता जातो आलो.
मारा मारी.
जाऊ का?
नाही सर, तुम्ही नका
लागलं नाही ना काय? का वनू म्हटलं तू
अहो मला काही झालं नाही.
असू दे, काय शाळेत मारलं
बरं जाऊ दे, सीन झाले आपण किती लागले त्याची चर्चा करू आता. सीन
चला. हा
मेन महत्वाचा सीन आहे.
हे बघ शाले, सासू आणली तरच नांदायचं, नाही तर तू
त्या एका पटापट हसणार आहेत ना.
जस्ट ऍक्टिंग आहे, कॉमेडी.
मग मी ना.
याला मग ह्याच्यावर तू तुझ्या ह्याच्याकडे पाहिजे.
नाहीतर तू तुझ्या भावावर, नाहीतर तू तुझ्या गोट्यावर.
तर फ्रेंड्स, आमचं तिथलं सीन संपलेला आहे आणि आम्ही परत आलोय बघा कटफळमध्ये. तर आता शेवटचा सीन आहे आणि तो सीन संपला तर मग आम्ही फ्री होणार. आणि मी थोडं घशाचं काहीतरी करते, कारण की माझा आवाज ऐकून मलाच हसायला येत आहे. जेवण वगैरे केलं आम्ही. तर मला आहे ना मला असं खूप दाब देऊन, प्रेशर देऊन मला बोलावं लागतंय, कारण नॉर्मली आवाज तर माझा निघतच नाहीये. नाहीतर मग असा निघतोय, हा ये जा काय करते, असा निघतोय आवाज. असा आवाज मला खूप प्रेशर देऊन बोलायला म्हणजे बोलू शकते मी. तर मला तुम्ही सांगा घसा नीट कसा करायचा, काही उपाय असेल तर घरगुती ते मी करेल. आणि मी आवाज दिला होता, मला पण पाहिजे. बघा मला कृष्णाने कॅडबरी आणली. अयो स्वतःने केवढं घेतलंय. तर बाजार घ्यायला आलेत बघा इथे सगळेजण इथे थांबलेत आणि इथं बघती पिशवी घेऊन चालली.
रिया, त्याला तू ह्यात बसू शकते.
मी पण बसलो. <laughs>
मी नाही बसणार.
चला बघू काय काय आहे मार्केटमध्ये. चला की. सो फ्रेंड्स बघा फायनली शूट संपलं आणि मला येता येताच ब्लॉग कंटिन्यू करता नाही आलं. तर आल्यानंतर मी चेंज केलं, फ्रेश झाले आणि आता जेवायचं, जेवण करून झोपायचं, कारण माझं डोकं इतकं दुखतंय आणि सर्दीमुळे तर ऑलरेडी मी जाम झाली आहे. तर कधी हा माझा घसा क्लिअर होतो एकदाच ते समजत नाही आहे, पण तरी थोडं थोडं रिकवर होतं आहे. नाहीतर काल तर माझा आवाजच निघत नव्हता, असं फुसफुस फुसफुस असाच आवाज निघत होता.
तर उद्या पण एक एपिसोड शूट करायचा आहे. आज एक एपिसोड आणि एक व्हिडिओ शूट केलेला आहे, तर उद्या येईल एक व्हिडिओ आणि बाकीचा एक एपिसोड तो येईल 4-5 दिवसांनी. सो नवीन वेबसिरीज आम्ही चालू केली आहे, तर चांगले प्रतिसाद द्या, सपोर्ट करा, वाईट कमेंट करू नका. माझी कला बघा, माझा अभिनय बघा, त्यावर कमेंट करा. भलतेच कमेंट करू नका, काही उगाचच नसताना भलतेच कमेंट करता. आर्टिस्ट आहे तर आर्टिस्टच्याच नजरेने बघा, मला एवढंच बोलायचं आहे. सो बाकी काय नाही, उद्या पुन्हा भेटूया. उद्या मी पुन्हा ब्लॉग करेल, छान छान रील्स वगैरे पण मी शूट करेल. आज पण मी केलं, इन्स्टाला पण टाकले 1-2 रील्स I think. So चला आता मी जेवण करते आणि झोपते, खूप माझं इतकं डोकं दुखतंय. तर भेटूया आपण पुन्हा नेक्स्ट न्यू व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.